ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी, अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. साप्ताहिक राशी भविष्याला आपण सुरुवात करणार आहोत, जे आहे सोळा सप्टेंबर ते बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. मित्रांनो, आपण भरभरून प्रेम देत आहात, प्रेम करत आहात, चॅनल सबस्क्राईब करत आहात. तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण जर ह्याच्यात वाढ झाली तरच मला प्रोत्साहन येईल की आपण करावं, जास्तीत जास्त लोक बघतायत. कारण आपल्याला हवं तसं अजूनपर्यंत सबस्क्रायबर वाढलेले नाही आहेत आणि त्यामुळे लाईकही किंवा शेअरसुद्धा वाढलेले नाही आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त आपण एक व्हिडिओ बघून झाल्यानंतर चांगल्या लोकांपर्यंत, ज्यांना गरज असेल त्यांच्या त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, मला सुद्धा आनंद होईल. चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्य. सोळा ते बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य धनुराशी. या सप्ताहात व्यवसाय संबंधित, नोकरी संबंधित ज्या ज्या काही अडचणी होती, व्यापारासंबंधित, त्या अडचणी चांगल्या प्रकारे आपल्याला सोडविता येतील, त्याच्यात आपल्याला मार्गदर्शन मिळेल किंवा त्या अडचणी दूर होतील, कायमस्वरूपीच्या दूर हो-, होतील. ज्या आपल्याला अडचणी वाटत होत्या की ह्या ह्या गोष्टींमुळे आपल्याला त्रास होतोय, ह्याच गोष्टींमुळे आपल्याला काही अडचण जाणवते किंवा ह्याच गोष्टींमुळे कामामध्ये व्यत्यय होतोय, अडतंय, काम पूर्ण होत नाही, अशा काही गोष्टी चांगल्या प्रकारे या सप्ताहामध्ये दूर होणार आहेत. त्याचा आपल्याला एक वेगळाच आनंद असेल, आत्मिक समाधान असेल. सरकारी कामे सुद्धा आपल्या या सप्ताहात पूर्ण होतील. आर्थिक व्यवहारातून ज्या काही अडचणी येत होत्या की आर्थिक व्यवहार पूर्ण होत नव्हते किंवा आर्थिक व्यवहारामुळेच किंवा पैशांमुळेच काही एखादी गोष्ट आपली अडली होती बरेच दिवस, आपल्याकडे जर पैसे मिळाले तर आपण एखादा प्रोजेक्ट करू, काम करू, तर पैशांसंबंधी ज्या काही अडचणी होत्या त्यासुद्धा अडचणी दूर होतील. मुबलक आपल्याला हवा तसं कर्जही मिळेल किंवा एखाद्या व्यक्तीची मदतही मिळेल आणि मुबलक म्हणजे आर्थिक प्रबळ राहाल तुम्ही, आर्थिक उन्नती होईल. तर आर्थिक परिस्थिती चांगली झाल्यामुळे आपल्याला मनाप्रमाणे काय हवा तो व्यवहार करता येईल. आपल्या मनाप्रमाणे आपल्याला जे काय व्यापारातच एखादी वृद्धी करायची आहे, व्यापार, व्यापार विस्तार करायचा आहे किंवा व्यवसायात काही करायचं, तर ते आपल्याला चांगल्या प्रकारे करता येतील आणि ते आपल्या अडचणी, आर्थिक अडचणी दूर होतील. आता या सप्ताहात कदाचित आपल्याला अचानकप्रमाणे सतत सतत सारख्या सारख्या प्रवास करावे लागू शकतात. तर या प्रवासामध्ये आपण शक्यतो आरोग्याची काळजी घ्या, मौल्यवान वस्तूंची सुद्धा या सप्ताहामध्ये काळजी घ्या. सतत सतत या एकाच ठिकाणी आपल्याला जर प्रवास करावा लागत असेल तर कदाचित अशा काही गोष्टी घडतील. आता कामानिमित्त कदाचित आपल्याला नवीन जागेवर जावं लागत असेल किंवा प्रोजेक्ट निमित्त, कामानिमित्त आपल्याला व्यवसायानिमित्त सतत प्रवास करावा लागू शकतो. तर यावेळी आपण प्रवासात आपल्या आरोग्याची आणि आपली काळजी घेणं खूप गरजेचं आहे, लक्ष द्या. या सप्ताहात आपल्यासाठी शुभ तारखा आहेत सोळा आणि वीस, शुभ अंक आहे नऊ आणि रंग आहे लाल, याचा आपण लाभ करून घ्या. मित्रांनो, या सप्ताहात आपल्याला उपाययोजना करायची ती अशी, तर सतरा तारखेला मंगळवारी जी अनंत चतुर्दशी आलेली आहे त्या अनंत चतुर्थीच्या दिवशी आपण शेषशाही विष्णू म्हणजे ज्या ठिकाणी विष्णूही आहे आणि सर्पही आहे अशा ठिकाणी जाऊन घेऊन आपण त्यांची पूजा करण्याचा प्रयत्न करा किंवा अभिषेका अभिषेक करण्याचा प्रयत्न करा किंवा विष्णू संबंधित शेषशाही विष्णू संबंधित ज्या काही उपचार आहेत, जे काही पूजा अर्चा आहेत त्या करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर जर जमत असेल तर व्यंकटेश स्तोत्राचं पठण करण्याचा मुद्दाम प्रयत्न करा, कारण ह्या अनंत व्रताला अनन्यसाधारण महत्व आहे. त्याची कथा वेगळी आहे, ती कधीतरी पुन्हा मी एकदा सांगेनच, परंतु आज उपाययोजना करताना आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं आणि शेषशाही विष्णूची म्हणजे ज्या ठिकाणी सर्प आहे म्हणजे अनंत अनंत नाग आहे त्या अनंताचं पूजा करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर कुठे जर अनंत चतुर्दशीची पूजा असेल किंवा सत्यनारायणची पूजा असेल त्या दिवशी तर मुद्दाम जा आणि विष्णूंचं दर्शन घ्या, तीर्थप्रसाद घ्या. त्याचबरोबर जर जमत असेल आपल्या कुळाचाराप्रमाणे करणं तर दर्भाचा शेषनाग करून घेऊन त्याची सुद्धा पूजा करण्याची प्रथा आहे. जर आपल्याला जमत असेल तर, नाही तर तो विषय लांब ठेवा, परंतु शेषशाही विष्णूची आपण पूजा नक्की करा. एखाद्या सत्यनारायणच्या पूजेला विष्णूची आराधना जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर दुसरी उपाययोजना आहे मित्रांनो की अठरा तारखेनंतर महालय सुरू होणार आहे, पितृपक्ष सुरू होणार आहे, तर पितृपक्षाच्या प्रतिपदेपासून अमावास्यापर्यंत रोज गोग्रास म्हणजे गाईला एक अन्न पान आणि वर कावळ्यासाठी काहीतरी अन्नाचा भाग थोडासा ठेवा. यामुळे पितृदोषातून आपली मुक्ती होऊ शकते. जर जमत असेल तर तर्पण नक्की करा, पितरांच्या नावाने तिलोदक अर्पण करा. जर आपल्या पित कुलाचाराप्रमाणे जर महालय असेल तर त्या महालयाच्या वेळी जे गुरुजी येत असतील किंवा आपल्याकडे जे दाम्पत्य जेवणाला येणार असेल त्यांना एक वस्त्र, दोघांना, यांना एखादं वस्त्र, स्त्री असेल तर त्यांना साडी आणि पुरुष असेल तर त्यांना दोन वस्त्र, शर्ट पीस म्हणा, पॅन्ट पीस म्हणा, एक त्याच्याबरोबर उपवस्त्र म्हणा, धोतर म्हणा, असं काहीतरी देण्याचा प्रयत्न. वस्त्रदान नक्की तुम्ही आपल्या राशीप्रमाणे या सप्ताहात नक्की करा, याचा लाभ होईल. मित्रांनो, अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, शेअर करा, जेणेकरून मला त्याचा आनंद होईल. चला तर पुढच्या आठवड्यात नक्की भेटूया ह्याच ठिकाणी ह्याच वेळी. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.